आपल्या विचारात, त्यांना आपल्या कृतीत जागृत ठेवणं ही खूप मोठी गरज आहे. आणि म्हणून विद्रोही शाहीर सागर गोरखे हा शाहीर खूप छानपणे लिहितो. तो लिहितो, आ निबर छातीला निबर छातीला माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी, निबर छातीला माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी, राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर वळल वाकडी, राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर वळल वाकडी, झाला आंधळ्याच डोळे झाला मुक्याचा आवाज, झाला आंधळ्याच डोळ झाला मुक्याचा आवाज, दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज, हे दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज. अररररर, हा. माय होऊनी माय होऊनी माया पांघरी शाहू मूर्ती रांगडी, निबर छातीला माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी, राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर वळल वाकडी, राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर वळल वाकडी. आता काय होती ती परिस्थिती? एका बाजूला इंग्रजांचा अंमल आहे, एका बाजूला इंग्रज सत्ता या संस्थानांना पायाखाली चिरडत आहे, इथल्या गोरगरीब जनतेला कष्ट देत आहे, पिळत आहे, आणि दुसऱ्या बाजूला इथली धर्मसत्ता, इथले ब्राह्मणवादी विचाराचे लोक, इथली बामणशाही सुद्धा इथल्या गोरगरिबांना छळत आहे, माझ्या राजाला छळत आहे, माझ्या राजाला वेदाच्या अधिकारापासून दूर करते आहे. आणि म्हणून शाहीर लिहितोय, काय म्हणतोय? हा, आम्हाला गोऱ्या साहिबाचा साहिबाचा इंग्रजाचा त्या पाऱ्याचा, हे हुकुम शेंड्या जानव्याचा जानव्याचा पेशवाई बामणाचा, राजेशाही मांडलिक मुलुक उभा संकटात, राजेशाही मांडलिक मुलुक उभा संकटात, रयत अडकी त्यात शेठा भटाच्या कटात, अहो रयत अडकी त्यात शेठा भटाच्या कटात. अररररर, हा. त्या गुलामीच्या त्या गुलामीच्या बेड्या लाथडी शाहू मूर्ती रांगडी, निबर छातीला माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी, राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर वळल वाकडी, निबर छातीला माती तांबडी शाहू.